नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar न्यूज चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
बौद्ध विकास मंडळ घरनिकी मुंबई आयोजित विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंती उत्साह सोहळा सालाबादाप्रमाणे घरनिकी, तालुका आटपाडी, बुधवार दिनांक बावीस मे दोन हजार चोवीस रोजी विविध कार्यक्रम होणार आहेत. सकाळी साडेनऊ वाजता धम्मध्वजारोहण पंचशील विराहासमोर होणार आहे, तर पावणे दहा वाजता बुद्धवंदना आणि त्यानंतर व्याख्यान देखील होणार आहे. यानंतर मोठा गट सायंकाळी सात वाजता भव्य खुल्या डान्स स्पर्धा आणि लहान गटांच्या देखील स्पर्धा होणार आहेत. नावनोंदणीसाठी आपल्याला संपर्क करायचा आहे आयु शिवाजी खैरमोडे. संपर्क शहाण्णव तेवीस बावन्न चौऱ्याण्णव पन्नास. मोबाईल क्रमांक पुन्हा एकदा शहाण्णव तेवीस बावन्न चौऱ्याण्णव पन्नास. आयोजक बौद्ध विकास मंडळ घरनिकी मुंबई व समस्त ग्रामस्थ घरनिकी. ठिकाण मेन चौक, घरनिकी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
तसेच आपल्याकडे ट्रू व्हॅल्यू मारुती और नॉन मारुती सेल्स आणि परचेसची facility Meera housing society, Madhavnagar road, Sangli इथे उपलब्ध आहे.
महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्हीएनएस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी. जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ऍक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा.